नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सातवी विषय सामान्य विज्ञान एकोणीसवा पाठ चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्मचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. रिकामी जागा आहे, औद्योगिक क्षेत्रांमध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी टिंबटिंब व टिंबटिंब या संमिश्रांचा उपयोग केला जातो. उत्तर, औद्योगिक क्षेत्रांमध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी निपरमॅग व अल्किनो या संमिश्रांचा उपयोग केला जातो. दुसरी रिकामी जागा आहे, चुंबकीय क्षेत्र टिंबटिंब व टिंबटिंब यांमधून आरपार जाऊ शकते. उत्तर, चुंबकीय क्षेत्र पुठ्ठा व पाणी यांमधून आरपार जाऊ शकते. तिसरी रिकामी जागा आहे, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता टिंबटिंब रेषांच्या सहाय्याने दर्शवतात. उत्तर, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता बलरेषांच्या सहाय्याने दर्शवतात. चार, चुंबकाची खरी कसोटी टिंबटिंब ही आहे. उत्तर, चुंबकाची खरी कसोटी प्रतिकर्षण ही आहे. प्रश्न दोन, सांगा मी कोणाशी जोडी लावू? त्यामधील अ गट आहे अ होकायंत्र, आ कपाटाचे दार, ई प्रतिकर्षण, ई चुंबकीय ध्रुव. आणि ब गट आहे एक सर्वाधिक चुंबकीय बल, दोन सजातीय ध्रुव, तीन चुंबक आणि चार सूची चुंबक. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत होकायंत्र, सूची चुंबक, कपाटाचे दार, चुंबक, प्रतिकर्षण, सजातीय ध्रुव आणि चुंबकीय ध्रुव, सर्वाधिक चुंबकीय बल ह्या योग्य जोड्या आहेत. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतीमधील फरक सांगा. त्या पद्धती आहेत एकस्पर्शी पद्धत आणि द्विस्पर्शी पद्धत. एकस्पर्शी पद्धतीमध्ये एका पट्टी चुंबकाचा उत्तर ध्रुव एका पोलादी पट्टीच्या अ या टोकापासून ब या टोकापर्यंत घासत नेतात.
ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला एकस्पर्शी पद्धत असे म्हणतात. तर द्विस्पर्शी पद्धतीमध्ये दोन पट्टी चुंबक घेऊन त्यांचे दोन विजातीय ध्रुव एका पोलादी पट्टीच्या मध्यभागी टेकून एका चुंबकीय पट्टीचा एस ध्रुव अ या टोकाकडे आणि त्याचवेळी दुसऱ्या पट्टीचा एन ध्रुव ब या टोकाकडे घासत नेतात. ही क्रिया पंधरा ते वीस वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धत असे म्हणतात. पुढील प्रश्न आहे आ विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो? उत्तर, लोखंडी खिळा, एक बॅटरी, टाचण्या, तांब्याची तार या वस्तू वापरून विद्युत चुंबक तयार करता येतो, त्याची परीक्षा घेता येते. पुढील प्रश्न आहे ई टीप लिहा. चुंबकीय क्षेत्र. उत्तर, चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागात चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे व चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. ई होकायंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? उत्तर, चुंबकाच्या गुणधर्मानुसार होकायंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबकसूची नेहमी दक्षिणोत्तर याच दिशांना स्थिर फिरते. त्यावरून दिशांचे ज्ञान होते. म्हणूनच होकायंत्रात चुंबकसूचीचा वापर करतात. उ चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या सहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या सहाय्याने स्पष्ट करा. उत्तर, चुंबकीय क्षेत्राची तीव्रता त्या क्षेत्रात असलेल्या चुंबकीय बलरेषांच्या सहाय्याने दाखवली जाते. ज्या भागात चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते त्या भागात बलरेषा जास्त एकवटलेल्या असतात. चुंबकीय क्षेत्राची दिशा तेथील चुंबकीय बलरेषांच्या दिशेनुसार समजते. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जातात. चुंबकीय क्षेत्राची दिशा देखील अशीच उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे असते. प्रश्न चार. पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करीत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करीत होते याची सविस्तर माहिती लिहा.
उत्तर, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करीत असताना दिशा समजण्यासाठी होकायंत्राचा वापर करीत असत. या होकायंत्रात चुंबक सूची वापरलेली असे. हीच चुंबक सूची एका तीक्ष्ण टोकावर क्षितिज समांतर प्रतलात मुक्तपणे फिरू शकते. चुंबकाच्या गुणधर्मानुसार प्रवास करताना कोठेही गेले तरी ती नेहमी दक्षिणोत्तर याच दिशेला स्थिर राहते. त्या ठिकाणी उत्तर दिशा कोणती हे समजले इतर दिशा समजू शकतात. अशा रीतीने भर समुद्रात जिथे सगळीकडे फक्त पाणी असते किंवा भर वाळवंटात जिथे सगळीकडे फक्त वाळूच पसरलेली असते, तेथे रात्रीच्या वेळी आकाशातील तारे दिसत नसल्यास दिशा समजणे कठीण असते. अशा वेळी व्यापाऱ्यांना दिशा समजण्यासाठी चुंबकाचा उपयोग होत असे.